जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा शेतकरी सुपरस्टार दिल्लीनंतर काल जम्मू काश्मीर काश्मीर मधील नौगाष्ट पुन्हा हमला झाला मित्रो छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की धर्माचं आचरण करना करा आणि दुसऱ्याच्या धर्माचा आदर करा हिंदू मुस्लिम सीख ईसाई बौद्ध जैन कोणताच धर्म कोणताच धर्म श्रेष्ठ किंवा सगळे धर्म म्हणजे परमेश्वराकडे जाण्याचे मार्ग आहेत मुसलमान धर्मामध्ये त्यांच्या स्त्रीकडे पाहून पूर्ण पोषकात आग झाकलेलं पाहून छत्रपतीचा प्रत्येक मावळा नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही ते संस्काराचं प्रतीक आहे मुसलमानामध्ये दुसरी गोष्ट आहे की कुराणात लिहिलेलं की शराब पिणं हराम आहे नव्याण्णव टक्के मुस्लिम दारू पीत नाही आणि तिसरी गोष्ट आहे म्हणजे पाच टाइम नमाज अदा करणं म्हणजे पाच वेळेस मस्जिद मध्ये जाऊन परमेश्वराचं नाव घेणं प्रत्येक धर्मातला प्रत्येक धर्मातला आपण गुण घेतला पाहिजे जसं जातीचं कसं असतं जसं मजुराला वाटतं मजुरी वाढली पाहिजे आणि शेतकरी किंवा व्यापाऱ्याला वाटतं की मजुरी कमी झाली पाहिजे जर मी आज मराठी जातीत जन्माला आल्यामुळे मला मराठा श्रेष्ठ वाटतात बौद्ध धर्मात जन्माला आलो असतो तर बौद्ध श्रेष्ठ वाटले असते मुस्लिम धर्मात जन्माला आलो असतं तर मुस्लिम श्रेष्ठ वाटले असते कोणताच धर्म श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतो परंतु जे पाकिस्तानी एजंट आहेत पाकिस्तानी जे अतिरेकी आहेत त्या हरम्याचं जे स्वप्न आहे ते कधीच पूर्ण होऊ शकत नाही कारण निर्गुण निराकार अल्ला राहो या परब्रह्म परमेश्वर श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा तेच सांगितलं की यदा यदा ही धर्मने सांगितलं की जब जब, जब इन्सान खत्रे में आता है धर्म खत्रे मे आता है, तो मी के आता और धर्म करता परब्रह्म परमेश्वर अवतार श्रीकृष्ण भगवंत सुद्धा गीतेत सांगतात यदा यदा ही धर्मश्य ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी लागते त्या त्यावेळेस मी प्रत्यक्ष अवतार घेऊन सज्जनांचं रक्षण आणि दृष्टांचा च कर दो परमेश्वर ने और जब जिनका कहना है कि या हमारा ही धर्म रहेगा हमारा ही धर्म श्रेष्ठ है और बाकी लोगों का कनिष्ठ है तो छत्रपति शिवाजी महाराज जैसा हाथी पैदा होके तुम जैसे मुर्गी के अंडे पैरों पैरों तले कुचल के वो अपना स्वराज निर्माण करता है इसको इतिहास गवाह है इसको इतिहास गवाह है गवा, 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 गवा।